सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 4 फेब्रुवारी 2025, powered by VP Creation Satara, advertisement marketing PR. माहुलीच्या महिला सरपंचांचे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर धरणे आंदोलन. जातीय द्वेष करणाऱ्या ग्रामपंचायत सदस्यांवर कारवाई करण्याची केली मागणी. ग्रामपंचायत सदस्य जातीवाचक शिवीगाळ करून कामकाजामध्ये ढवळाढवळ करत आहे, तसेच मानसिक छळ करून काम करण्यास रोखत असल्याची तक्रार करत माहुलीच्या सरपंच नूतन हनुमंत जाधव, ग्रामपंचायत सदस्या छाया तुपे व अंजली निकम यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. या प्रकाराची तक्रार जिल्हा प्रशासनाकडे करण्यात आली आहे. सरकारी कंत्राटदारांचे उद्यापासून काम बंद आंदोलन. राज्यभरात 89,000 कोटी थकवल्याचा सरकारवर आरोप. राज्यातील शासकीय विकास कामांची जवळपास 89,000 कोटी रुपयांची थकबाकी असल्याचं कंत्राटदार संघटनांचं म्हणणं आहे. त्यामुळे 5 फेब्रुवारीपासून काम बंद आंदोलन करण्याचा इशारा या संघटनांनी दिला आहे. त्यामुळे जिल्ह्यामध्येही काम बंद होणार आहे. फार्मर ID सशुल्क का निशुल्क? जिल्हाधिकारी व तहसीलदार फलटण यांच्या परस्पर विरोधी आदेशाने शेतकरी संभ्रमित. शेती क्षेत्राला प्रगत आणि शाश्वत बनवण्यासाठी केंद्र सरकारने सुरू केलेल्या ॲग्रिस्टिक योजनेअंतर्गत फार्मर ID तयार करून घ्यावा. शेतकऱ्यांनी CS centre, महा ऑनलाईन सेतू केंद्र या माध्यमातून मोफत नोंदणी करावी असे सांगतानाच फार्मर ID काढणे पूर्णपणे मोफत असून कोणी पैशांची मागणी केली तर त्यांच्या विरोधात माझ्याकडे तक्रार दाखल करा असे आवाहन जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी केले आहे. तर फलटणचे तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव यांनी 25 ते 30 रुपये शुल्क देऊन सदर नोंदणी करण्याचे निर्देश दिले असल्याने फलटण तालुक्यात उलटसुलट चर्चा उधाण आले असून तालुक्यात शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. एसटीचा आवडेल तेथे प्रवास 50% महाग. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने एसटी नुकतीच प्रवासी भाड्यात सुमारे 15% दरवाढ केल्यानंतर आता आवडेल तेथे प्रवास पासचे दरही 45 ते 66 टक्क्यांपर्यंत वाढवण्यात आले आहेत. यामुळे यापुढे प्रवाशांना प्रवास करताना आर्थिक भुर्दंड बसणार आहे. एसटीच्या आवडेल तेथे कोठेही प्रवास योजनेत भाडेवाढीचा अतिरेक नको, त्यात प्रवाशांचाही विचार व्हायला हवा. आताच्या दरवाढीने एसटीचे प्रवासी कमी होण्याचा धोका यातील तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. कराड येथे गॅसचा काळाबाजार सुरू असणाऱ्या अड्ड्यावर छापा, 5 गॅस सिलेंडरसह साहित्य जप्त, पुरवठा शाखेची कारवाई. आगाशिवनगर येथे घरगुती सिलेंडरमधील गॅस वाहनात भरणाऱ्या अड्ड्यावर पुरवठा विभागाने छापा टाकला. यावेळी वाहनात गॅस भरताना एकास रंगेहात पकडले. त्याच्याकडील ओमनी कारसहित तब्बल 5 गॅस सिलेंडरसह गॅस भरण्याचे 19 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुरवठा निरीक्षक साहिल नाईकवडे व त्यांच्या पथकाने रात्री उशिरापर्यंत कारवाई केली. याबाबत शहर पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विजय चंद्रकांत लाड, वय 35, राहणार शुक्रवारपेठ कराड असे ताब्यात घेतलेल्याचे नाव आहे. तो घरगुती सिलेंडर गॅस वाहनात भरत असताना ही कारवाई झाली. खोडशे तालुका कराड येथील अपघातात कार चालकासह महिला किरकोळ जखमी. कराड येथे महामार्गाच्या सुरू असलेल्या कामाच्या ठिकाणी पडलेल्या वाळूतून घसरून मोटार रस्ता दुभाजकाला धडकून उलटली. त्यात कार चालकासह महिला किरकोळ जखमी झाली. मात्र अपघातात मोटारीचे नुकसान झाले आहे. कराड येथे रविवारी कोल्हापूर सातारा लेनवर वाहनांच्या 4 किलोमीटरपर्यंत रांगा.
पुणे बंगळुरू महामार्गावर रविवारी कोल्हापूर सातारा लेनवर मेगावल घडत असल्याने स्थानिकांची डोकेदुखी होत आहे. चाकरमान्यांचा परतीचा प्रवास, त्यामध्येच ट्रक बंद पडल्यामुळे महामार्गावर 4 किलोमीटरपर्यंत रांगा लागल्या होत्या. या वाहतूक कोंडीचा रुग्णवाहिकेसह पोलीस गाडीलाही फटका बसला. ही अडचण दूर करण्यासाठी कोणालाही गांभीर्य नसल्याचे चित्र नेहमीच पाहावयास मिळत आहे.
कुमटे तालुका कोरेगाव फाट्यानजीक अपघातात एकाचा मृत्यू.
गोळेवाडी तालुका कोरेगाव गावच्या हद्दीत कुमटे फाट्यानजीक बुधवारी रात्री भरधाव वेगात असणाऱ्या मारुती व्हॅनने दुचाकीला धडक दिली. या अपघातात एका युवकाचा मृत्यू झाला. अजय जगन्नाथ जाधव, वय 32, राहणार गोळेवाडी असे ठार झालेल्या युवकाचे नाव आहे. साताऱ्यात उन्हाळ्याची झळ, तापमान 34 अंश सेल्सिअसवर. सातारा शहराच्या वातावरणात आता बदल झाला असून उकाड्यामुळे नागरिक हैराण होऊ लागले आहेत. सकाळी 10 वाजेपर्यंत हवेत गारवा जाणवत असला तरी 10 नंतर उन्हाच्या तीव्र झळा जाणवत आहेत. हवामान विभागाने रविवारी शहराचे कमाल तापमान 34.3 अंश सेल्सिअस इतके नोंदवले आहे. थंड हवेचे ठिकाण असल्यामुळे महाबळेश्वरचे वातावरण आल्हाददायक असून रविवारी येथील कमाल तापमान 29 तर किमान तापमान 17 अंश सेल्सिअस इतके नोंदवण्यात आले. ई बाईक दुरुस्तीला करावे लागते महिनाभर प्रतीक्षा. गेल्या काही वर्षात ई वाहन विक्रीची संख्या वाढू लागली आहे. मात्र या वाहनांच्या विक्री पश्चात सेवेची प्रतीक्षा मोठी असल्याने ग्राहकांना गैरसोयींना सामोरे जावे लागत आहे. गेल्या 2 वर्षात पेट्रोलवर चालणाऱ्या वाहनापेक्षा सातारकरांनी ई बाईकला प्राधान्य दिले. मात्र या वाहनांमध्ये काही बिघाड झाला तर वाहनांची दुरुस्ती व त्याचे सुट्टे भाग वेळेवर मिळत नसल्याने अडचणी येत आहे. त्यामुळे नागरिकांना इलेक्ट्रिक वाहनाच्या शोरूममध्ये
एक महिन्यापर्यंतची वेळ मिळत आहे.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.